देखतो ना इकडे ओढेले जाऊ द्या ना.
घ्या त्याला,
चालू आहे चालू आहे कोड.
जाऊ दे त्याला थोडा.
तुम्हाला वाटत झाले.
क्या बात आहे मित्रांनो.
कोड कोड.
हो हो भाऊ बाजूला, भाऊ बाजूला. मित्रांनो बघा वासर कसे.
हा ना त्याला जाऊ. एकाहत्तर हजार एकाहत्तर हजार एकसष्ट हजार एकसष्ट हजार पंच्याहत्तर हजार.
मित्रांनो सहाच्या सहा बैलांचा सौदा सकाळी सकाळी झालेला आहे आणि सहाच्या सहा बैल एकाच भागात चालले, ते सटाणा भागात चालले सहाच्या सहा बैल.
दोन हजार का वाचेत ना. हा
तुम्ही म्हणणं दोन हजार
तुमचा नावच नाही. हा आता यावा चारी बैल त्यावर चालू लगे पुरा बैल थाप मारीन बांधते.
फक्त अशा वस्तू युट्यूब लिहि ना इकडे होय.
सहा बैल शेत बघा त्या बरोबर. तो दांडे त्याच्यात लहान वाटतो सहा दांडे.
काय रवी नाना,
हा हिशोब मध्ये टाकतो
सगळं कंप्लीट होईल.
सांगा ना मामा, कसं काय हजार रुपये सांगा.
तुम्ही सांगा ना, तुम्ही काय सांगा त्याचे आपण काय नाही एक्केचाळीस.
मी सांगितले त्याचं काही नाही, त्याचं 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 तीन बदला त्याच्यावर तीन
अवघड येऊ द्या बरोबर, अवघड युट्यूब लिहू द्या, कारण गावना मीडियम
हो हो
वडा अय दोन्ही पोरा सोडा रे.
बघा सटाणा तालुका ना.
अण्णा सोड जरा
सौदा झाला काही तो.
जरा थांब थांब थांब. अय गजू गजू कुठे गजू जरा अण्णा थांब त्याच्याकडे ते पंकज काढा भाऊ इकडून काढा.
हो
सोड इकडं थांब अण्णा येईल मागे. सोड सोड.
हो हो भाऊ बाजूला, भाऊ बाजूला. मित्रांनो बघा वासर कसे.
अण्णा त्याला जाऊ दे इकडे ओढेले जाऊ द्या ना.
घ्या त्याला,
चालू आहे चालू आहे कोड.
जाऊ दे त्याला थोडा.
तुम्हाला वाटत झाले.
बापरे बापरे.
क्या बात आहे मित्रांनो, चीज आहे. वस्तू. दाताला किती भाई? चार का? चार दात आहे का? रंगीला आहे <laughs> मित्रांनो, फक्त वरती हात करून दिला मी. दोघी चार चार आहे काय? हे बघा, चालू आहे इकडे सौदा चालू आहे.
त्या भावना जर पटत असते तर भेट्या साडे नाकी साडे नाकी मग वनिले पोरा नाही दिले वालवी नाही लक्ष्मी आता.
हा ना, थांबा ना.
मारतो मारतो होय, मार. मार. भैया आधे टोंगा मारा ना कामे नाही तात्या बान.
मित्रांनो, दोन ठिकाणी सौदा होता. भाऊ कशी दिले?
त्यांचे बैल घेऊन पंचावन्न हजार घेऊन.
बैल घेऊन पंचावन्न हजार. अरे वा.
चला या आधी ना काय मोठी जोडी ना, चला पा.
मित्रांनो, सकाळी सकाळी झाला दोन दोन्हीचा सौदा. एकदम दानका पण क्वालिटी असली का गिऱ्हाईक पण असतं. घेणार कोण आहे तुम्ही? कुठले?
जवळ अरे यातली बोला हो.
सटाणा. सटाणाचे का? कसं झाला आता? कसं झाला सौदा? हां,
एकावन्न हजार.
एकावन्न हजार का? चालेल, ठीक आहे. काय नाव आपलं?
हे म्हणतं दिलीप मोरे.
हेमंत दिलीप मोरे. चालेल, ठीक आहे. तुमचे बैल कसे खिल्लार आहे का?
हो, खिल्लारी ते.
ए एक से एक वस्तू आणलेल्या असतं. अरे गेला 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 गे. हे एवढं
आपला अशाच पळत नाही पळा आपण पळणार बैल लोको आपल्या बागे चालणार बैल पाहिजे. मग पळणार काय होत माहितीये का? बस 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 बस.
दहा हजार कमावणार चाळीस ते दहा हजार सर. नाही एकवीस हजार तीस हजार नाही आला ना तात्या. मग डबडा बैल ना पटेल तुला एवढा कवळा बैल.
डबडा रे ना त्या डबडा
अरे मग तेच सांगितलं ना, मग तुला डोका माहित नाही ना, मग त्याच नावावर वर्ताळा कोणता बैलच होईल, त्याच बैलच होईल ना मग.
दोन दोन शब्द मला पैसा काय आता
तुम्ही आज आहे ना मार्केट फिर्या लोक हलका हलका बैलाची काय किंमत सांगतात मग तुम्हाला कळी, मग मी जास्त किंमत सांगेल
अहो
मागं नको काका.
लोक.
माऊली, एक उदाहरण सांगा, व्यवहार होई आपला किंवा नाही होणार.
चक चक चक.
नेमकं सांगा बरं बोला.
आपला काय बदला बैला थोडा नरमादी त्यामुळे मामलं
हा रोखला बा आता एक तुमले सांगू का, नरमादी जर येत आहो सात हात बैल ऐकिला दोन मिनिटं तो बैल दातीले पुरा होईल. हा बैल चार वाजता धक्का दाखवू दाते बी तर दिशी राहत ना, दातले जर सारखा बैल राहतात हा.
आज दाखवलं मंडळीला ना. हा नाही, ते आपण दिशी नाही, ते ते तुला बाराशे माले बाराशे, बाकीला शेतकरी मंडळीला काय फरक आहे?
आज कच्चा तर काय होतो? आज बारीक शे. बरं बाबा, माटी येते सोनं आहे, जाऊ दे आता काय सांगू.
नाही तुम्ही माटी नाही घेतलो नाही शकतो बिचारा ते आम्ही नाही नाही
हा चालेल चालेल. कवडाला मागतो बोला. मी पंच्याहत्तर नव्वद तुम्हाला सांगायचं मी चाळीस हजार एक लाख चाळीस हजार जोडी ती चंदू भाऊ ती जोडी दी चाळीस हजार रुपये.
एवढा सुपर एवढा सुपर बैल तू केवढा केवढा तिचा काय शेत तुम्ही मग कुठे बदला
आता बदला व्हायला तो मता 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 हे कितला वर जरा बा हे केलं सोनच रास ही राहील माटीच रास बोल द्या तुम्ही.
नाही हो, माटी कशाला म्हणतो आम्ही? अहो, आज नाही.
बोला
काय बडा माटी आम्ही करतो तुमच्या दुसरा गिऱ्हाईक शेत ना.
चांगली जागा गिराईक गण तीन आहेत मार्केटात गण माल आहे, माल ना काळ नाही पडणार. गिराईक आठच कावर आहे, वस्तू चांगली राहिल्यावरच गिराईक आहे.
आमना भाऊ आमना भाऊ
बरं नाही तुम्ही असं कमी मागल्यावर ते बी म्हणा गिराईक पचकी ते मग
मागायला जो
बोला ना तुम्ही बोला ना. एक लाख पंधरा हजार रुपये. हा लावा काहीतरी चेंज. बरं केवढा लिहा ना मग सांगा एका एक्क्याऐंशी नव्वद नाही धरा मग एक्क्याऐंशी नव्वद नाही एक लाख पंधरा.
म्हणजे रोकडा राकडा चालू आहे का?
पंच्याऐंशी नव्वद लक्ष्मी आता फक्त आधी ऐकले दोन मिनिटं.
नाही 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 नाही.
आता या दोघी जोडीवर बी बदलाव घ्या आणि त्याचा बी बदला आहे, त्याचा बदला उलटा चांगला आहे.
म्हणून आम्ही बदला.
पण मग तिघी जोड्याच वर तिघी जोड्या येते ना मला लय जीववारी जात म्हणून तुम्हाला रोकडा पैसा राहणार ना तर मला थोडाफार फायदा होईल. तर त्याचा बी बदला आहे. आता ते चाळीस हजार रुपये मागतात, एक लाख एक्केचाळीस जोडी घेऊन द्या बा.
एक मिनिट थांब आता दादा, हा.
तुम्ही कितना करे
मी एक्क्याऐंशी घेता तर पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी म्हणतात नव्वद म्हणतात नव्वदले बैल येणार ना तुम्ही मोकळं सांगा. तुम्ही म्हणत ना पेटी मग खड्डा तर पेटी मग काय खड्डा पडावला घेत सांगा ताप मारते तुझे सपना त्याचे बी दुसरा लिहू द्या नाही तर मग तुम्ही दुसरा लिहा त्याचे ताप मारते ते धरा मग.
अरे नोट राहू दे ना, कुठे खावानी नाही वापिस भेटी ना काय काही.
अरे त्या बी मला ते बी कलून चालणार काही नाही ये नाही. इकडे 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 गिरे इकडे ना.
अरे गाडी दादा समोर दादा.
काय करू अण्णा
बस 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 बस, त्याने पण नाही बस.
काय बादशाह एवढी
बहादूर नाव माणूस
आता मला ओढे अंगठी बाजू होतो पण तुम्ही हा
मी अंगठे बहादूरशी आपला एकच जात माने अंगठे बहादूर म्हणजे त्याला म्हणतात
दादा
मग पोराचा हुशार निघणार ना त्याच ना.
बरं काय वा अंडर माझी वा म्हाताडानं कोण चालली घेवा.
पासष्ट सत्तर काही सांगू बरं का भाऊ, पासष्ट आणि सत्तर ते काही बोलूच नको.
मग तुम्ही पस्तीस आणि चाळीस
नाही मग तुला द्यावं लागेल. जर मी जर बोललो मी जर बोललो तर द्यावं लागेल.
बोल ना बोल ना तू काय दलाल आम्हाला का दोघी घरी दिवे लाव फक्त.
हा हा ते धरा धरा धरा. एकच शब्द एकच शब्द पण बैल बैल द्यावा लागेल.
तुला चाळीस बोल ना. हा देईन दिन बैल दिन त्यांना मनापासून देईन बैल.
चाळीस बी नाही, एक्केचाळीस हजार रुपये बैल
नाही रे मग
जा दादा
ते एवढे बैल
बैलच ना फोटो दावा
जा जा जा.
नाही फोटो पाहून घेते.
मित्रांनो दोघीकडे चालू सौदे काय कुठं कुठं चालू समजून इकडं पण तिकडं पण तिकडं पण तिकडं.
आई जरी काय काही असती
नोट दिलेलीच नाही.
परत करते नोट परत करते. मित्रांनो झाला एक्क्याण्णवला झाला, बदला तर काही केला नाही. दादा भाऊ कसा आता रोकडा रोकडी दिला का इकडे?
एक्क्याण्णव देऊन टाक. रोकडा रोकडा उदारचा विषयच नाही डायरेक्ट आणि बदला बी नाही आता.
आणि बदला बदला बी नाही. तुम्ही तीन जोड्या घेता तुम्ही?
नाही चला दोन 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 द्या.
आणि ती एक कुठे घेतली म्हणजे त्यांनी दुसरे तुमच्या गावातले ना ते पण?
ती त्यांनी दुसऱ्यांनी
मालक दगड आता मालक दोन्ही मालक
आता तुम्ही घेतली का?
मागून जोड किती
कशी घेतली आता? कशी घेतली?
लहान ना तिघी जोडेल बाहेर चल.
एक्क्याण्णव हजार. तुमचं नाव?
हा
विश्वास बारको आहे रे. गाव?
तालुका सटाणा,
गाव
घे साईबाईला काय टाक चल.
खेरसाने खेरसाने.
केरसाने. चालेल, ठीक आहे. मित्रांनो तिघी जोडींचा सकाळी सकाळी सौदा एकदम सट्टापट झालेला आहे. घेणारे भाऊ पहिले ताप मारून घ्या, मग मी विचारून घेतो.
हाय गजू.
मागून घ्या.
एकाहत्तर हजार एकाहत्तर हजार एकसष्ट हजार एकसष्ट हजार पंच्याहत्तर हजार. फुकट.
मित्रांनो सहाच्या सहा बैलांचा सौदा सकाळी सकाळी झालेला आहे आणि सहाच्या सहा बैल एकाच भागात चालले ते सटाणा भागात चालले सहाच्या सहा बैल. या मालक सगळे उभं राहा, सगळे पब्लिक बघायला लागले मार्केटली.
उभे राहा जवळ.
दादा भाऊ पुन्हा एकदा तडाखा मार्केटमध्ये जबरदस्त.
किती
कोणा मोबाईल होणार?
तर ताप काही असो, ताप एक फक्त मार्केटला दाखवण्यासाठी असते, म्हणजे इतर व्यापाऱ्यांना. पण ज्या किमतीत आपण रिअल किमती विचारू.
बस मा मा माझा राणा काय टेन्शन नाही.
आता ज्या किमती आहेत त्या जशा जशा खरेदी झाल्या तसं सांगा. ही पहिली जोड कोणाची? इकडे या,
पहिले जोडवाले येते तिथे.
या पहिली जोडवाले.
बाबा इकडे दोन मिनिटं.
ठीक आहे, दुसरी तुमची. तुमचं गाव?
हेर चालेल.
केरसाने, तालुका तालुका सटाणा. कशी झाली जोडचा सौदा? सौदा बैल देऊन एक्कावन्न.
बैल दोन एक्कावन्न.
अच्छा, तुम्ही दादा सटाणाचेच, गाव केरसानच. कसा झाला सौदा? रोकडा एक्क्याण्णव हजार.
हो रोख कॅश एक्क्याण्णव.
अच्छा, आणि ही जोड हे बाबा गाव कुठलं?
हे बाबांनी त्यांना दिली.
भौर, तालुका देवळा.
एवढा
अच्छा, कसा झाला सौदा?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजाराला. चालेल, ठीक आहे. दादा दाताला किती होते?
चार चार जात होते.
हे चार चार होते का? मित्रांनो हे बघा जे आहे ते समोर दोघी चार चार जाती आहे.
हा दोघी बैल चार चार जात.
हे बघा आता करतोय चार आताशी, हे पण चार चार आहे.
हा हे बी चार चार जाती दोन. हो
वासर एक नंबर मित्रांनो, हे पण करू राहिले आताशी चार चार. समोरासमोर जे आहे तेच
ते दाती आता हा साधा आहे तो कर दाती.
सहा दाती कर दाती. चालतंय, ठीक आहे.
मित्रांनो, ही एक आहे अं, जोडी टायर टायर गाडीचं माप आहे मित्रांनो हे ऊसतोडीसाठीचं. हो सेठ, नमस्कार.
सोड रे बैल.
हो, टायर गाडीचं माप आहे का?
हा, टायर गाडीसाठी आणले पेशंट.
एक नंबर मित्रांनो, शिंगडी लय भारी वाटते, मस्त शिंगडी.
त्यांचा बी व्यवहार झालाय, सारखा माणूस येतोय फक्त बस.
माणूस येतोय का?
हो, थोडा.
फक्त कर हटकन. घ्या तुला पुढे घ्या, सुतार घ्या.
अरे काकाकडून बैल घ्या एक जण.
मित्रांनो, जोड बघा, शिंगडी लय भारी वाटते ही शिंगडी, गोलाई शिंगडी असते मस्त. खिल्लारमध्ये पण मित्रांनो शिंगडीचा खूप अ, प्रकार असतात. टोक्या असते, थोडी अशी पातळी असते बघा, अशी असते, ही अशी गोलाईमध्ये असते, फाटशिंगी असते. दादा भाई, शिंगडी कुठल्या साईडची शिंगडी?
ही शंकेश्वर. हो, चार टनचा टायर वळल्यावर पैसे द्यायची बोली डायरेक्ट.
संकेश्वर साईडची शिंगडी का? लय भारी वाटते पाहायला एक. अच्छा, चार टनचा टायर बोलला,
हा, साडेतीनचा बी वळला तर यावर कॅन्सल करून टाकू.
क्या बात आहे.
हो.